Hello friends, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर संध्याकाळची वेळ आहे आणि मी आत्ता वॉकिंगला जाणार आहे लाडूला घेऊन. तर त्याआधी मी गॅलरीमध्ये आले होते आणि ना इथे लाईटिंग लावल्यात आम्ही, तर त्या मी चालू करून जाते आणि आल्यानंतर आम्ही बंद करतो. तर इथे थंबनेलवर तो फोटो पाहिला असेल तुम्ही ना, तर तो मी काढण्याचा इथे प्रयत्न करत होते त्या स्टार लाईटसोबत. आणि त्यानंतर आम्ही आलो आहे आता गार्डनमध्ये. तर इथे दोन गार्डन आहेत. तर ह्या गार्डनमध्ये शक्यतो जास्त कोणी येत नाहीत आणि आम्ही पण येत नाही. पण तिकडं काय झालं आहे, ते ग्रासला वॉटरिंग करतात ना, त्याच्यासाठी ते चालू केले त्यांनी, त्यामुळे ते ओलं झाले सगळं. म्हणून आम्ही इथं फक्त 2 मिनटं तिला म्हटलं तू खेळ आणि मग आपण जाऊया. तर तिथं असं म्हणजे एरिया आहे जिथं आम्ही रोज जातो संध्याकाळी. लाडोला मी खेळायला पाठवते, वॉकिंग 1-2 राऊंड मारते आणि त्यानंतर आम्ही गप्पा मारत बसतो. ते आम्ही अगदी 8:30 8:45 वाजताच घरी येत असतो, कारण तिथे आमचा ग्रुपच झाला आहे. तुम्हाला कधीतरी ना मी दाखवेन कसं आम्ही तिथे गप्पा मारत बसतो वगैरे. आपण दिवसभर घरामध्ये काम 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 करत असतो, कामं तर कधी संपतच नाहीत. त्यामुळं ना आपण एवढं म्हणजे त्याच्यामध्येच राहण्यापेक्षा थोडंसं बाहेर यायचं. एकदा बाहेर पडल्यानंतर ओळखी होतात, मग आपली एक बॉन्डिंग होते, गप्पा मारणं होतं आणि मन पण मोकळं होतं, छान वाटतं. लाडोची मस्ती बघा आता जाताना.
माझा व्हिडिओ
कुठला
कुत कुत कुत
दाखव.
आबाचे आबाचे पे पे आबाचे आबाचे पू पू पू. नाही काय होतं? आबाचे कुत.
<laughs> नाही दाखवत, चल. आम्ही जिकडं चाललोय ना तिथं सगळेजण असतात. तर ती मला म्हणते की मी डान्स करते मम्मा, तू माझा व्हिडिओ कर पण कोणाला दाखवू नको हां, तिकडं गेल्यावर दाखवायचं नाही असं म्हणून सांगत होती ती मला. आता आम्ही चाललोय तर पण मला तिने परत थांबवलं, मम्मी दाखवलीस तर बघ असं म्हणते ती. तर म्हटलं तिला नाही दाखवत, प्रॉमिस केलं. मग आली ती. हां, मग तिला तर इतकं म्हणजे तिला कधी बाहेर पडेन असं होतं, जेलमध्ये बंद असल्यासारखं होतं तिला घरामध्ये. आणि त्या तर इथून पुढचं मी शूट नाही करत आहे, आम्ही आता तिथे सगळे असतील त्यामुळे आता मी डिरेक्टली घरी जातानाच दाखवते तुम्हाला. तर आलो आहे आम्ही आता फिरून आणि आता आम्ही घरी गेल्यानंतर जेवण वगैरे करणार आणि डिरेक्टली तुम्हाला नाईटचं रुटीन दाखवते.
तर इथे आमचं जेवण झालं होतं, माझं आणि लाडूचं. सूरजचं जेवण आज नव्हतं घरी, त्यामुळं आमच्या दोघींसाठी डाळ खिचडीच बनवली होती. तर आज माझी भांडी जास्त नाही आहेत आणि सूरज ना म्हणजे आत्ताच पहाटे येतील 5 वाजता वगैरे. तर मग म्हटलं आज तुमच्याशी नाईट रुटीन शेअर करावं, म्हणून मी आज शूट केलं रात्रीचं. जास्त काही काम नव्हतं त्यामुळं. आणि तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर मला जर म्हणजे लाईफस्टाईल व्लॉग्स किंवा Daily vlogs किंवा housewife रुटीन ह्या सगळ्या गोष्टींमध्ये DIY वगैरे करण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आत्ता मी डीप क्लिनिंग नाही करत आहे. रोजचं जे असतं ना माझं क्लिनिंग, रोजचं जे डेली रुटीन असतं ना तेच तुमच्याशी शेअर करते. डीप क्लिनिंग किंवा नाईट रुटीन कसं असायला पाहिजे किंवा त्याच्याबद्दलच्या टिप्स वगैरे ते मी कधीतरी शेअर करेन. कारण आज कसं ना शॉर्टकट होतं सगळंच, जेवण पण शॉर्टकट होतं आणि सकाळी पण मला नाश्ता पण काही फॅन्सी बनवायचा नव्हता, पोहे बनवायचे होते. सो त्यामुळं मला काही तयारी पण असं करायची नव्हती. पण ज्यावेळेला तसं रुटीन असेल ना त्यावेळेला मी सगळ्या टिप्स वगैरे ते शेअर करेन. तर आज फक्त तुमच्याशी आजचं आमच्या दोघींचं जसं असणार आहे ना रुटीन, तर तेच तुम्हाला मी दाखवते. हे मात्र मी रोज करते, टॅप वगैरे सगळे वॉश करायचे, कारण की ते व्हाईट होतं, कारण की इथं बोरवेलचं पाणी येतं त्यामुळं ना हार्ड वॉटर आहे, तर ते सगळं व्हाईट होतं ना, तर त्यामुळं मी डेलीच्या डेली हे सगळं क्लीन करून घेते. कारण एकदा जर ते असं थर साचला ना त्याचा, तर तो लवकर हटत नाही आणि आपण दुसऱ्यांचं घर कशाला घाण करायचं असं मला वाटतं. सो मी खूप केअरफुली ते सगळं करत असते, म्हणजे वापरते त्यांचं. तुम्हाला माहिती आहे या घरामध्ये मी एक खिळासुद्धा मारलेला नाही आहे. म्हणजे असं काही नाही की कुणीच वापरत, कुणीच मारत नाहीत वगैरे, कारण की इथे जे दुसरे राहतात ना त्यांचं मी बघून आले, त्यांनी म्हणजे पडदे वगैरे लावतात ना त्याला खिळे वगैरे मारलेत. पण ह्यांनी म्हणजे आमचे जे ओनर आहेत ना त्यांनी आम्हाला नवीन जसं घर त्यांनी बांधलं आहे ना तसंच ते आम्हाला दिलं होतं. तर मी म्हटलं आपण एकतर थोडे दिवस इथं राहणार आणि त्यात पण ते सगळे खिळे वगैरे मारायचे नाही अजिबात, म्हणून आम्ही ते अधेसिव्ह हे असतात ना हुक्स, ते वालेच यूज करतो आहे आणि पडदे नाही लावलेले. तुम्हाला समोर दिसते का किचनची विंडो आहे बघा, एका साईडला नेटची आहे आणि दुसऱ्या साईडला जो पेपर लावला आहे ना त्या पद्धतीचे पेपर आम्ही सगळ्या म्हणजे विंडोला लावलेत. आणि कर्टन्स आहेत माझ्याकडं, पण ते मी फक्त खिळा ठोकायला लागेल म्हणून मी ते हे करत नाही आहे, लावत नाही आहे. आणि थोड्या दिवसांसाठी कशाला उगाच म्हणून मी ते पेपर लावलेत. तर बघा ह्या ज्या टाईल्स वगैरे आहेत ना तर त्या पण मी पुसून घेते, कारण तेलकट होतं आणि मग ते निघत नाही लवकर. तर डेली जर तुम्ही फक्त 5 ते 10 मिनटं एक्स्ट्रा काढली ना तर डीप क्लिनिंगची वगैरे इतकं काही गरज पडत नाही. आपला रोजच्या रोज त्याच्यावरतून हात फिरवत असलो ना आपण तर मग ते सगळं क्लीनच राहतं. आज मी मसाल्याचा डबा घासून ठेवलेला तर तो आता सुकलाय, तर त्यामुळे मी त्याच्यामध्ये आता सगळे मसाले भरून घेते. नमक मात्र त्याच्यामध्ये भरायचं नाही, कारण ते त्याला हे होतं, गंजल्यासारखं होतं, त्यामुळं नमकचं वेगळं म्हणजे बरणी ठेवली आहे मी आणि बाकी सगळं जे आहे ते भरून घेते.
हिंगाची डबी पण मी त्याच्यामध्येच ठेवत असते. तर ह्यावेळेस आम्ही डीमार्टवरून आणलेलं आणि डीमार्टची ती येलोवाली बरणी ती मोठी असते, तर ती त्यात बसत नव्हती. म्हणजे झाकण लावताना माझ्या लक्षात आलं. मग मी जुनी माझी डबी होती ना हिंगाची, ती रिकामी झालेली, ती तशीच ठेवलेली, त्याच्यामध्ये हिंग भरलं आणि ते मग ह्याच्यामध्ये बसवलं. तर आता मी ना त्या विंडोच्या समोरचा जो स्पेस आहे तर तिथं ते मी हे ठेवलेत ना प्लांटर्स, तर ते पुसून घेते. हे प्लांटर्स पण मी स्वतःच बनवलेत, म्हणजे DIY केले घरी. ते संक्रांतीला लोटे आणतो ना आपण, तर त्याला पेंट केले. आणि इथून ना प्रचंड धूळ येते, त्याच्यामुळे हे मला रेग्युलरली पुसावंच लागतं डेली, म्हणजे डेलीच मी पुसते ते. आणि ते पाणी थोडंसं ड्रीप आऊट होत असतं, किंचित होतं, तर तेवढं तर ठीक आहे, ते आपण डेली पुसून काढतोच, त्यामुळं काही नाही. पण मस्त झालं आहे ते प्लांटर, म्हणजे DIY छान सक्सेस झालं ते माझं. मला वाटलं होतं की आता हे जरी पण मी ते फेविक्रिल कलरनी केलं जरी असलं ना, तरी ना ते मला असं वाटत होतं की आतमध्ये पाणी असल्यामुळं कदाचित ते जाईल की काय वरचं पेंट, पण नाही अजिबात गेलेलं ते. सो मला ते मस्त वाटलं. आणि ऑइलची बॉटल पण खाली झाली आहे, पण मी आता तिला पुसून ठेवते आणि तिला सकाळी मी फिलअप करेन. चुकून जर सांडलं बिंडलं तर एवढं क्लीन केलेलं वाया जाईल माझं. सो मग तसं प्रॅक्टिस आहे मला, पण नको. तर आता इथे मी 2 ग्लास घेतलेत, तर एकामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहे भिजायला आणि चिया सीड्स टाकणार आहे. तर सकाळी मिल्कशेक वगैरे बनवते ना, तर सूरजसाठी त्यांना त्याच्यामध्ये हे टाकून देत असते मी. एम्प्टी स्टमक चिया सीड्स वगैरे असं नाही प्यायला देत मी, म्हणजे ते मी वाचले एके ठिकाणी, I don't know ते म्हणजे कितपत बरोबर आहे, पण मी ते वाचले तेव्हापासून त्यांना मी मिल्कशेक वगैरे किंवा बनाना शेक, ॲपलचं काय बनवलं तर त्याच्यामध्ये शेकमध्ये मिक्स करूनच देत असते चिया सीड्स वगैरे. तर आता बॉटल फिलअप करते आणि ह्याला ठेवते फ्रीजला थंड होण्यासाठी, कारण की आमच्याकडे माठ नाही आहे. जो होता तो मी मागच्या पोस्टिंगमध्ये त्या एका ताईंना देऊन आले, मोठा होता आणि घेऊन यायला मग ते अडचण होते, सो मग त्यांना देऊन आले होते. आता बघूया इथे ज्यावेळेला आम्ही क्वार्टर शिफ्ट करणार ना त्यावेळेला जमलं तर घेऊ इकडं. तर हे फ्रीज मॅग्नेट सूरजने घेतलं होतं हवा महलवरून, आम्ही गेलो होतो फिरायला त्यावेळेला, मस्त वाटतंय ना. तर हे वरती जे पॉट ठेवलेत ना ते मीच पेंट केलेत. आणि आता मी इथं तर इथे मी बेसन पिठाचा फेस पॅक बनवते. आज वेळ आहे तर म्हटलं करूया, कारण की आता गरमी स्टार्ट झाली आहे, तसं मला ॲक्ने पण येणार हे मला माहिती आहे. सो मी आत्ताच काळजी घेते, म्हणजे पुढे थोडंसं म्हणजे कमी होईल तो ॲक्ने, म्हणजे येणार नाही जास्त. सो तर हे जे रोजचं किचन असतं ना क्लीन झालेलं, म्हणजे जेवण झाल्यानंतर रात्री जे आपण क्लिनिंग करतो त्याच्यानंतरचा जो किचनचा लुक असतो त्याच्या तर मी खरंच प्रेमातच पडते.
कारण मला इतकं मस्त वाटतं ना, कारण एकतर हे नवीन घर आहे आणि ते एकदम ब्राईट ब्राईट दिसतं सगळं. सो मला खूप छान वाटतं इथं संध्याकाळचं. आणि सकाळी जेव्हा उठून येते ना त्यावेळेला पण खूप मस्त फ्रेश वाटतं आणि किती काम करावं किचनमध्ये असं होतं. तर बघा, पुसून घेतल्यानंतर ना लगेच 5 मिनटामध्ये वाळतंय हे किचन, म्हणजे इतकं कोरडं होऊन जातं. आणि सिंकमध्ये पण तुम्हाला दिसत असेल एक पण पाण्याचा थेंब दिसणार नाही, कारण की एकदा सगळं करून झालं ना की मग त्याला ओलं अजिबात करायचं नाही. त्याच्यामुळं काय होतं, सगळे बॅक्टेरिया वगैरे लांब राहतात. आणि आता रेग्युलेटर बंद करायचं आणि किचनमधून बाहेर पडायचं. तर बघा, आता मी इथे बेसनचा जो फेस पॅक बनवला होता ना तो लावून घेणार आहे, कारण आता मी किचनमध्ये जाणार नाही परत ही वाटी वगैरे ठेवायला. सगळं बंद करून आले मी. आणि सूरज नसले की मी बेडरूमच्या पण दरवाजाला कडी लावते वरची, आणि मगच आम्ही दोघी आतमध्येच असतो. मग आम्ही किचनकडे जातच नाही, मला भीती वाटते अंधारात जायला लाडूला आणि मला, त्यामुळं आम्ही असं करतो. आणि ना आता फेस पॅक लावणार आणि इकडंच वॉश करणार आणि म्हणजे वाटी ती आहे ना ती पण वॉश करून इथेच ठेवणार मी. लाडूला जर नंतर भूक लागली किंवा काही खावंसं वाटलं ना तर म्हणून मी एक्स्ट्राचं काहीतरी आणून ठेवते बेडरूममध्येच सूरज नसल्यावर, असं असतं. तर बघा, आता फेस क्लीन केला आहे पूर्ण आणि आता झोप. तर आता गरमीच्या दिवसांमध्ये तर आपण बेसन पिठाचा यूज करूच शकतो, म्हणजे असं गोरं व्हायचं आहे म्हणून ओव्हर यूज नाही करायचा त्याचा, पण आठवड्यातून एकदा वगैरे ठीक आहे. तर हळद असते त्याच्यामध्ये आणि दही, त्याच्यामुळं ना टॅनिंग जातं बऱ्यापैकी. आणि तर रात्री झोपताना नेहमी ड्रेस चेंज करायचा, जो आपण दिवसभर घातलेला असतो त्याच्यामध्ये नाही झोपायचं, कारण की घाम वगैरे आलेला असतो, त्यामुळे ना फ्रेश नाही वाटत अजिबात. सो तर आता बघा, फेस वॉश केल्यानंतर ना ब्राईटनेस कसं म्हणजे टॅनिंग केल्यासारखं वाटतं, थोडं का होईना ब्राईटनेस असा वाटतो. तर हे जे काही होम रेमेडीज असतात ना फेस पॅक वगैरे ह्याच्या, तर त्या मी घरच्या घरी जमेल तसं, वेळ मिळेल तसं करत असते. बाहेर मी कधी फेशियल क्लिन्झिंग हे पण नाही जास्त करत, ओकेजन असेल तरच फक्त. आणि तर लाडोने ना मला तिचा हेअर बेल्ट घातला होता, मम्मा घाल घाल मम्मा घाल असं करून तिने सांगितलेलं मला. सो म्हणून मी इथे हेअर बेल्ट लावला आहे तिचा. आणि आता त्याच्यानंतर तुम्ही कोणतंही मॉइश्चरायझर लावा, म्हणजे जास्त ड्राय पडणार नाही स्किन. तर त्यामुळं मी इथे निव्याचं लावलं आहे मॉइश्चरायझर. तर सगळ्यात शेवटचं काम म्हणजे Journaling. तर Journaling काम नाही आहे, म्हणजे सवय झाली आहे माझी आता. तर आपल्याकडे ज्या गोष्टी असतात किंवा आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत की काही देवाने आपण काहीतरी मागितलं आणि ती गोष्ट आपल्याला मिळाली आहे, जी परिस्थिती आपल्याला जशी पाहिजे तशी. आता फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर मला डिफेन्समध्ये सूरज आहेत, तर त्याच्यामुळे मला त्यांच्यासोबत राहायचं असतं आणि ही माझी टॉपची म्हणजे विश असते. कधी पण जर झालं तर ते समजू शकतात, ज्यांचे हजबंड डिफेन्समध्ये आहेत त्या वाईफ समजू शकतात ही गोष्ट. तर फर्स्ट म्हणजे माझी विश तीच असते की बाकी सगळं नंतर मी सगळं हँडल करते, पण मला राहायचं आहे त्यांच्यासोबत. तर ती जी विश तर ती आता माझी पूर्ण झाली आहे ना, तर त्यासाठी सगळ्यात आधी ग्रॅटिट्यूड व्यक्त करणं किंवा ज्या तुमच्या इतर इच्छा असतील, काही पण असू शकतं, तर त्याच्यासाठी पण म्हणजे त्याच्यापैकी जितकं तुमच्याजवळ आहे ना, तर त्याच्यासाठी आधी ग्रॅटिट्यूड म्हणजे थँकफुल राहायचं. तर गोष्टी एक्सपांड होतात, म्हणजे अजून तुमच्याकडे चांगल्या गोष्टी येत येत राहतात. सो त्याच्यामुळं ना ते ग्रॅटिट्यूड लिहायचं आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीचं प्लॅनिंग पण तुम्ही लिहायचं. म्हणजे सकाळी तुम्हाला सगळ्यात प्रायोरिटी देऊन कोणतं काम पहिल्यांदा करायचं हे झालंच पाहिजे, तर ती फक्त लिहून काढायची आणि बाकीची सेकंडरी असतात तर त्या गोष्टी नाही लिहिल्या तरी पण चालतील, पण इम्पॉर्टंट जे हे झालंच पाहिजे अशी जी कामं असतील ती राईट डाऊन करून ठेवायची. ते म्हणतात ना रिटर्न is half done, तर तसं असतं. एकदा लिहून काढलं ना तुम्ही की तुम्हाला म्हणजे तुमच्या ब्रेनला तो मेसेज जातो की हे करायलाच पाहिजे, तर ते होतंच. तर असं आहे. आणि त्यानंतर आज आम्ही दोघीच होतो, तर लाडू म्हणते मम्मा लाईट बंद नको करू, तिला पप्पा नसले की लाईट चालूच पाहिजे असं असतं, घाबरते ती. तर तिला झोप लागेपर्यंत मी चालू ठेवते लाईट, आणि ती झोपली ना की मग मी लाईट ऑफ करते. सो हे होतं माझं नाईट रुटीन. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग मला नक्की सांगा कमेंट करून, आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्लॉग शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. See you soon. Bye bye.